दंडवत प्रणाम भाविकांनो, आज आपण आलो आहोत सिन्नर येथील श्री चक्रधर स्वामींचे स्थान मंदिर, जे श्री कृष्ण मंदिर ह्या नावाने ओळखले जाते. सिन्नरचे स्थान मंदिर महास्थान म्हणून ओळखले जाते, कारण सिन्नर येथील ह्या भिल्ल मठात स्वामींचे एकूण दहा महिने वास्तव्य असून येथे एकूण सिन्नर येथे एकूण पंचवीस स्थाने आहे आणि काही लीळाही केल्या आहे. चला तर मग बघूया स्वामींच्या भिल्ल मठात कोणकोणत्या लीळा आहे. Skill master Rameshwar ह्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. दंडवत प्रणाम. सिन्नर हे महास्थान नाशिक पुणे महामार्गावर असून नाशिकपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. भिल्ल मठातील हे मंदिर सिन्नरच्या मध्यवर्ती भागात आहे. पूर्वीच्या काळी सिन्नर ह्या शहराचे नाव श्रीनगर असे होते. राजा फतेहसिंगने बांधलेल्या chauda chaukacha Vadaच्या एका भागात bhillamath नावाच्या दगडी मंदिरात स्वामींचे एकूण दहा महिने व तीन दिवस वास्तव्य असल्यामुळे ह्या मठाचा संपूर्ण आतील भाग स्वामींच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेला आहे. सिन्नरला एकूण पंचवीस स्थाने असून पैकी नऊ स्थाने ही भिल्ल मठातच आहे. बाकीची स्थाने ही गावाबाहेर मंदिरात आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण भिल्ल मठात कोणकोणती स्थाने आहे आणि त्या स्थानांची काय लीळा आहे हे बघूया.
सप्तघटाचे हात तू, घटा घटाचा
भिल्ल मठामध्ये एकूण नऊ स्थाने आहे. अवस्थान, देवा अभयसा भेटा भेटीस्थान, महादाईसा उमाईसा भेटीस्थान, गुजराती वेश धारण करून गुजराती भाषेत बोलणे स्थान, मादरीस्थान, आसनस्थान, वेडस्थान, महादाईसाला इथे राहा असे सांगणे स्थान, लघु परिश्रय स्थान.
राहियाचे डोळे दे, मोतियाचे टिळे घे.
आता आपण मुख्य स्थानाचे दर्शन करू आणि बघूया काय आहे मुख्य स्थानाची लीळा.
बाई देवाचा लळा दे.
हे आहे मठातील मुख्य स्थान अवस्थान. हे स्थान स्वामींचे मुख्य स्थान आहे. येथे स्वामींचे एकूण दहा महिने वास्तव्य असल्याने संपूर्ण गाभारा हा स्वामींच्या स्पर्शाने पवित्र झालेला आहे. दवना ही सुगंधी वनस्पती पूर्वी आदरपूर्वक गुरुला किंवा देवाला वाहत असत. दवना पर्वाच्या दिवशी सर्व भक्तमंडळी स्वामींना दवना वाहून पूजा करीत होते. डकले आणि चांगदेव भट्ट यांच्याकडे स्वामींचे पूजन करण्यासाठी दवना किंवा विडा असे काहीच नव्हते, म्हणून ते गुपचूप एका कोपऱ्यात दुःख व्यक्त करीत बसले. त्यावर स्वामींनी त्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की, स्वामी, तुमच्या पूजेसाठी आमच्याकडे काहीही नाही. मग बाईसांनी स्वामींच्या आज्ञेनुसार त्यांना विडा दिला आणि मग त्यांनी स्वामींची पूजा केली. पूजन झाल्यावर स्वामींनी डकले आणि इतर भक्तांकडे कृपादृष्टीने बघितले आणि त्यांना स्थित्यानंद झाला. परंतु येल्लम भट्टांना काही स्थित्यानंद झाला नाही. त्यावर येल्लम भट्ट म्हणाले, मी कसा असा हा अभागी? त्यावर स्वामी म्हणाले, तुम्हाला स्थित्यानंद होत नाही, मग तुमचे नाव अवडळ भट्ट ठेवले पाहिजे, म्हणजे कठीण हृदयाचा. असे म्हणताच शब्दांद्वारे येल्लम भट्टांना स्थित्यानंद झाला.
अनामय वेल्हाळा अबलांचा कनवाळा.
मठाचा दरवाजा हा नमस्कारी असल्यामुळे दरवाजाच्या उजव्या साईडने भिंतीतून गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी नवीन दरवाजा तयार केलेला आहे आणि दरवाजाच्या डाव्या हाताला महादाईसा उमाईसा भेटी हे स्थान आहे. महादाईसा व उमाईसा स्वामींना भेटण्यासाठी सिन्नरला भिल्ल मठात आल्या तेव्हा स्वामी भिल्ल मठाच्या आतील ओट्यावर विश्रांती घेत होते. स्वामींनी त्यांना विचारले असता त्यांनी सांगितले, आम्ही रामसगावहून आलो आहोत आणि त्र्यंबकला निघालो आहोत. त्यावर स्वामींनी रामसगावचे पाठक नावाच्या ब्राह्मणाविषयी चौकशी करत म्हणाले, आमचे ते यजमान आहे. आम्ही बोनेबाईसोबत गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला पाणीभात आणि बाबूळ शेंगाचे भोजन दिले होते. हे ऐकून महादाईसा आणि उमाईसा यांना खूप आश्चर्य वाटले आणि मनातल्या मनात म्हणाल्या, किती हा भाग्यवान ब्राह्मण ज्याची आठवण स्वतः स्वामी एवढ्या आदबीने करत आहेत. महादाईसा उमाईसा भेटी स्थानाच्या बाजूला देवाभाटा भेटी हे स्थान आहे. रामदेवचार्य, नागदेवचार्य, येल्लमभट्ट, उमाईसा, अबाईसा व महादाईसा यांना स्वामींनी प्रथम दर्शन येथेच दिले.
गुजराती वेश धारण करून गुजराती भाषेत बोलणे. स्वामी वेरूळला असताना महादेव राजाला स्वामींच्या दर्शनाचा लाभ मिळाला नव्हता आणि जेव्हा महादेव राजा राज्याची व्यवस्था पाहत पाहत ठाणे मुंबई मार्गे सिन्नरला आला असता त्यांना असे समजले की आपल्याला ज्या ईश्वरी पुरुषाचे दर्शन घ्यायचे होते ते येथेच सिन्नरला आलेले आहेत. म्हणून त्यांनी त्यांचा सेनापती पाला डांगिया याला स्वामींचा शोध घेण्यासाठी सिन्नरमधील मोठमोठी मंदिरे व मठांमध्ये पाठवले. पाला डांगियाने स्वामींचे खूप वेळ दर्शन घेतलेले होते, म्हणून तो स्वामींना चांगल्या प्रकारे ओळखत होता. त्याने सेवकांना बरोबर घेतले आणि सिन्नरमधील सर्व मंदिरे व मठांमध्ये स्वामींचा शोध घेतला, परंतु त्याला स्वामी कुठेच भेटले नाही. शेवटी तो भिल्ल मठासमोर आला आणि त्याला वाटले की स्वामी एवढे मोठे ईश्वरी पुरुष आणि ते एवढ्या छोट्याशा मठात कसे काय राहतील, म्हणून त्याने सेवकांनाच आतमध्ये पाठवून स्वामींचा शोध घेण्यास सांगितलं. स्वामींना राजाला दर्शन द्यायचे नव्हते, म्हणून त्यांनी गुजराती वेश धारण करून आणि येथील नक्षीदार दगडी खांबाच्या आड उभे राहिले. सेवकांनी आत येऊन स्वामींना विचारले असता, येथे कोणी चांगदेव राऊळ राहतात का? त्यावर स्वामी गुजराती भाषेतच म्हणाले, आम्हाला कोणी चांगदेव राऊळ किंवा बांगदेव राऊळ माहीत नाही आणि आम्ही सर्वजण येथे एका म्हातारीसोबत राहतो आहे आणि ती सुद्धा गावात भिक्षा मागण्यासाठी गेली आहे. मग सेनापती आणि सेवक माघारी परत राजाकडे आले आणि झालेला सर्व वृत्तांत राजाला सांगितला आणि सांगितले, आम्हाला स्वामी कुठेच मिळाले नाही. त्यावर महादेव राजा हा निराश झाला आणि परत वेरूळला आपल्या राजधानीकडे निघून गेला. कदाचित पाला डांगिया हा स्वतः जर मठात स्वामींचा शोध घेण्यासाठी गेला असता तर महादेव राजाला स्वामींचे दर्शन झाले असते. भाविकांनो, स्वामींना महादेव राजाला दर्शन द्यायचे नव्हते याचे कारण असे होते की स्वामी हे सर्वज्ञ होते. त्यांना माहिती होते महादेव राजा हा अधिकारी पुरुष आहे. राजाला स्वामींचे दर्शन होताच तो त्याचे संपूर्ण राज्य स्वामींना अर्पण करील आणि स्वतः स्वामींचा अंगरक्षक होऊन सेवा करील. मग बाकीची भक्तमंडळी ही स्वामींच्या सेवेपासून वंचित राहतील. म्हणून स्वामींनी राजाला वेरूळला आणि सिन्नर या दोन्ही ठिकाणी दर्शन दिले नाही.
अडुसष्टमी वर्षाचा तुझ्याच स्पर्श सूत्राचा दोन
वेढेस्थान. जेवणानंतर स्वामी येथे शतपावली सदृश वेढे करीत असत.
तव ध्यासाची धुंदी दे, मुक्तिपदाची
मादने स्थान. या ठिकाणी भक्त मंडळी स्वामींना आदरपूर्वक स्नान घालीत असत.
माईसाचे गायन दे.
भट्टोबासांचा दादोसांविषयीचा गैरसमज दूर करणे. दादोस हे भट्टोबासांचे गुरु होते, म्हणून भट्टोबासांना त्यांचा खूप अभिमान होता आणि दादोसांनी त्यांना शरीरातील कफ दूर करण्यासाठी कोणता योगाभ्यास करायचा हे शिकवले होते, म्हणून ते प्राणायाम करण्यासाठी नदीकडे गेले होते. त्यावर स्वामींनी विचारणा केली असता स्वामी भट्टोबासांना म्हणाले, दादोसांमध्ये एवढे सामर्थ्य नाही की ते तुमचा दोषरूपी कफाचा नाश करतील आणि तुम्हाला रामसगावला जो स्थित्यानंद झाला तो दादोसांपासून नाही तर केवळ आमच्या नामश्रवणामुळे झाला होता आणि तो फक्त सुखानुभव होता, तोही आमच्यापासून. दादोसांपासून तर गवताची काडीसुद्धा मोडू शकत नाही, तर तुम्हाला स्थित्यानंद कुठून होईल? असे सांगून स्वामींनी भट्टोबासांचा गैरसमज व अज्ञान दूर केले.
आनंदाच्या सा
एके दिवशी डखलेंचा पाय दुखत असल्याने ते स्वामींच्या रात्रीच्या आणि सकाळच्या पूजा अवसराला आले नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी डखलेच स्वामींना म्हणाले की आम्ही तुमच्यावर रुसलो आहे, तुम्ही आमची साधी विचारपूसही केली नाही की चौकशीला कोणाला पाठवले सुद्धा नाही. त्यावर स्वामी डखलेंना म्हणाले, तुम्ही महात्मे आहात आणि महात्म्यांनी सर्व दुःखे भोगूनच त्यांचा नाश करायचा असतो.
देवत्वाची प्रभा
महादाईसा अनुवर्जित राहवणे स्थान. भक्तमंडळी जेव्हा परत त्यांच्या गावी रामसगावी निघाले तेव्हा स्वामी महादाईसाला म्हणाले, तुम्ही येथेच आमचे सेवादास्य करा. परंतु त्यावेळी महादाईसा म्हणाल्या, माझ्याशिवाय घरी व्यवस्था पाहणारे कोणीच नाही, अशी प्रापंचिक अडचण सांगून त्या गेल्या. परंतु त्या जाऊन परत आल्या आणि त्यांनी स्वामींची शेवटपर्यंत सेवा केली.
हात तू, घटा घटाचा करता तू.
लघु परिश्रय स्थान. स्थानाच्या ह्या ठिकाणी वरदाई म्हणून प्रसिद्ध असलेला रुक्मिणी स्वयंवर हा काव्यग्रंथ कवी संतोष मुनी कृष्णदास यांनी ह्याच ठिकाणी पूर्ण केला. त्यावेळी स्वामींनी त्यांना शिष्याच्या रूपात दर्शन दिले, परंतु अज्ञानापोटी ते स्वामींना ओळखू शकले नाही. म्हणून त्यांना त्या गोष्टीचा पश्चाताप झाला आणि त्यांना नैराश्य आले आणि त्यांनी स्वतःजवळ असलेला परीस येथे असलेल्या या विहिरीत टाकून स्वतःही देहत्याग केला, अशी आख्यायिका आहे.
लळा दे, धाना इसाचे रत्न दे, म्हाईम भटाचा यत्न दे,
भिल्ल मठाचा इतिहास थोडक्यात बघूया. यादवांनी आपल्या पराक्रमाने राज्य वाढवून महाराष्ट्र वैभव संपन्न केले आणि पुढे आपली राजधानी सिन्नरवरून देवगिरी जिल्हा संभाजीनगर येथे नेले. परंतु त्यांना सिन्नरची आठवण काही जाईना. मग याच यादव वंशातील भिल्लम राजाने सिन्नरला पाषाणचा एक दगडी मठ तयार केला व त्याला bhillamath असे नाव दिले. एक हजार वर्षानंतर अजूनही राजे फतेसिंगच्या चौदा चौकाच्या वाड्याच्या भागात हा bhillamath उभा आहे. तर मंडळी, ह्या व्हिडिओत आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत अशीच एक श्री चक्रस्वामी यांची लीळा घेऊन. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जाता जाता एक विनंती नेहमीप्रमाणे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमच्या सूचना अभिप्राय असेल तर कृपया कमेंटमध्ये सांगा आणि अशाच लीळा ऐकण्यासाठी Skill master Rameshwar ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.
निर्वेदाचे रडणे दे, अनामय वेल्हाळा, अबलांचा कनवाळा, नित्यमुक्तिदायका.